नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. लोकसभा निवडणूक 2024चा निकाल जाहीर. 48 जागांवरचा आपण कोणाला किती मतं पडले आहेत ती सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. या ठिकाणी पहिला जिल्हा घेऊ नंदुरबार. तर उमेदवाराचे नाव आहे गोवाल कागडा पाडवी, पक्ष आहे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस. यांना एकूण मिळालेली मतं 7,45,998. त्याच्यानंतर डॉक्टर विजयकुमार गावित, भारतीय जनता पक्ष, तर 5,86,878 मतं यांना मिळाले आहे. तर या ठिकाणी विजयी उमेदवार झालेला आहे गोवाल कागडा पाडवी. आता धुळ्यामध्ये पाहूया. धुळे शोभा दिनेश बच्चाव, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस यांना मतं मिळाले आहे 5,83,866. त्याच्यानंतर सुभाष रामराव भामरे, भारतीय जनता पक्ष यांना मतं मिळाले आहे 5,80,035. तर याच्यामध्ये विजयी उमेदवार आहे शोभा दिनेश बच्चाव. जळगावमध्ये पाहूया. स्मिता उदय वाघ, भारतीय जनता पक्ष, तर यांना मतं मिळाले आहे 6,74,428. याच्यानंतर करण बाळासाहेब पाटील, shiv sena उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना मतं मिळाले आहेत 4,22,834. तर विजयी उमेदवार आहे स्मिता उदय वाघ. रावेरमध्ये पाहूया. रक्षा निखिल खडसे, भारतीय जनता पक्ष यांना मिळालेली मतं आहे 6,30,879. याच्यानंतर श्रीराम दयाराम पाटील, तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, या ठिकाणी शरद पवारचा पक्ष आहे, तर 3,58,696 मतं मिळाली आहेत. तर विजयी उमेदवार आहे रक्षा निखिल खडसे. आता बुलढाण्यामधून पाहूया. प्रतापराव जाधव, shiv sena 3,49,867. नरेंद्र दगडू खेडकर, shiv sena उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना मतं मिळाले आहे 3,20,388. विजयी उमेदवार आहे प्रतापराव जाधव. या ठिकाणी अकोल्यातून पाहूया. अनुप धोत्रे, भारतीय जनता पक्ष, मतं मिळाली आहे 4,57,030. अनुप संजय धोत्रे हे विजयी झालेले आहेत. अभय काशीनाथ पाटील, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस 4,16,404. अमरावतीमधून पाहूया. बळवंत वानखेडे, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस 5,26,271 मतं मिळाले आहेत. आणि त्यांच्यासोबत आहेत नवनीत राणा, भारतीय जनता पक्ष 5,06,540 मतं यांना मिळाले आहे. तर विजयी उमेदवार आहे बळवंत वानखेडे. या ठिकाणी वर्ध्यातून पाहूया. अमर कोळे, राष्ट्रवादी काँग्रेस, तर शरदचंद्र पवार यांना मतं मिळाले आहे 5,26,289. आणि रामदास चंद्रभान तडस, भारतीय जनता पक्ष यांना मतं मिळाले आहे 4,44,932. तर विजयी उमेदवार आहे अमर काळे. आता या ठिकाणी रामटेकमधून पाहूया. श्यामकुमार बबलू दौलत बर्वे, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस यांना मतं मिळाले आहे 6,13,025. तर विजयी उमेदवार आहे श्यामकुमार दौलत बर्वे. तर राजू पारवे shiv sena यांना मतं मिळाले आहे 5,36,257. आता नागपूरमधून पाहूया. नितीन गडकरी, भारतीय जनता पक्ष यांना एकूण मतं मिळाले आहे 6,55,027. या ठिकाणी विकास ठाकरे अपोजिट साईडला होते, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस 5,17,424. तर या ठिकाणी नितीन गडकरी हे निवडून आलेले आहेत. तर आता पाहूया भंडारा गोंदिया, प्रशांत पाडोले, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस मते मिळाली आहे 5,87,413. तर सुनील मेंढे, भारतीय जनता पक्ष मतं मिळाले आहे 5,50,033. याच्यामध्ये विजयी उमेदवार आहे प्रशांत पडोले. आता 12वी अपडेट पाहूया. गडचिरोली चिमूर, तर या ठिकाणी नामदेव किरसान, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस यांना मतं मिळाले आहे 6,17,792 आणि विरोध आहेत अशोक महादेवराव नेते. या ठिकाणी भारतीय जनता पक्ष 4,76,096 मतं यांना मिळाली आहे. विजय उमेदवार आहे डॉक्टर नामदेव किरसान. या ठिकाणी आता चंद्रपूरमधून पाहूया. सुरेश बाळूभाऊ धानोरकर, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस या ठिकाणी यांना मतं मिळाले आहे 7,18,410. या ठिकाणी सुधीर मुनगंटीवार, भारतीय जनता पक्ष यांना मतं मिळाले आहे 4,58,004. तर या ठिकाणी विजयी उमेदवार आहे प्रतिभा सुरेश उर्फ बाळूभाऊ धानोरकर. या ठिकाणी आता यवतमाळ वाशिममधून पाहूया. संजय उत्तमराव देशमुख, shiv sena उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना मतं मिळाले आहे 5,94,807 आणि राजश्री पाटील शिवसेनामधून यांना मतं मिळाले आहे 5,03,034. या ठिकाणी संजय देशमुख हे निवडून आलेले आहेत. आता हिंगोलीमधून पाहूया. नागेश बाबूराव आष्टीकर पाटील, shiv sena उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना मतं मिळाले आहे 4,92,535 आणि बाबूराव कोहळीकर shiv sena यांना मतं मिळाले आहे 3,83,933. याच्यामध्ये विजयी उमेदवार आहेत नागेश बापूराव आष्टीकर पाटील.
आता नांदेडमधून पाहूया, वसंतराव चव्हाण, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस या ठिकाणी यांना मतं मिळाले आहे 5,28,894 आणि प्रतापराव चिखलीकर, भारतीय जनता पक्ष 4,69,452. विजय उमेदवार आहे वसंतराव चव्हाण. आता परभणीमधून पाहूया, संजय हरिभाऊ जाधव, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना मतं मिळाले आहे 6,01,343. याच्यानंतर महादेव जानकर, राष्ट्रीय समाज पक्ष यांना मतं मिळाले आहे 4,67,282. तर विजय उमेदवार आहे संजय हरिभाऊ जाधव. आता जालनामधून पाहूया, कल्याण काळे, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस यांना मतं मिळाले आहे 6,07,897. raosaheb danve, Bharatiya Janata पक्ष यांना मतं मिळाले आहे 4,97,939. विजयी उमेदवार आहे कल्याण काळे. औरंगाबादमधून पाहूया, संदीपनपान भुमरे, शिवसेना यांना मतं मिळाले आहे 4,76,130. इम्तियाज जलील, MII या ठिकाणी यांना मते मिळाले आहे 3,41,480. विजय उमेदवार आहे संदीपनराव भुमरे. या ठिकाणी दिंडोरीमधून पाहूया, भास्कर भगरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांना मतं मिळाले आहे 5,77,339. भारतीय पवार, भारतीय जनता पक्ष यांना मतं मिळाले आहे 4,64,140. विजय उमेदवार आहे भास्कर भगरे. आता नाशिकमधून पाहूया, राजाभाऊ पराग प्रकाश वाजे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना मतं मिळाले आहे 6,16,729 आणि हेमंत तुकाराम गोडसे शिवसेनामधून 4,54,728 मतं यांना मिळाले आहे. या ठिकाणी विजय उमेदवार आहे राजाभाऊ प्रकाश वाजे. पुढे पाहूया, पालघरमधून डॉक्टर हेमंत सावरा, भारतीय जनता पक्ष यांना मतं मिळाले आहे 6,01,244. भारती कांबडी, विजय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना मतं मिळाले आहे 4,17,138. विजय उमेदवार आहे हेमंत सावरा. आता या ठिकाणी भिवंडीमधून पाहूया, बाळ्या मामा उर्फ सुरेश गोपीनाथ म्हात्रे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांना एकूण मते मिळाले आहे 4,99,464. कपिल पाटील, भारतीय जनता पक्ष यांना मतं मिळाले आहे 4,33,343. या ठिकाणी विजय उमेदवार आहे बाळ्यामामा उर्फ सुरेश गोपीनाथ म्हात्रे.
कल्याणमधून पाहूया, डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे shiv sena यांना मतं मिळाले आहे 5,89,636. वैशाली दरेकर shiv sena उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना मतं मिळाले आहे 3,80,492. विजय उमेदवार आहे श्रीकांत शिंदे. आता ठाण्यामधून पाहूया, नरेश गणपत मस्के shiv sena यांना मतं मिळाले आहे 7,34,231. राजन विचारे shiv sena उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना मतं मिळाले आहे 5,17,220. विजय उमेदवार आहे नरेश गणपत मस्के. मुंबई उत्तरमधून पाहूया, पियुष गोयल भारतीय जनता पक्ष यांना मतं मिळाले आहे 6,80,146. भूषण पाटील भारतीय राष्ट्रीय काँग्रेस यांना मतं मिळाले आहे 3,22,538. विजय उमेदवार आहे पियुष गोयल. मुंबई उत्तर पश्चिममधून पाहूया, रवींद्र दत्ताराम वायकर शिवसेनामधून या ठिकाणी यांना मतं आहे 4,52,644. अमोल गजानन कीर्तिकर shiv sena उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना मतं मिळाले आहे 4,52,596. तर विजयी उमेदवार आहे रवींद्र वायकर. मुंबई उत्तर पूर्व संजय दिना पाटील shiv sena उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना मते मिळाले आहे 4,50,937. आणि मिहीर कोटेचा भारतीय जनता पक्ष यांना मते मिळाले आहे 4,21,076. विजय उमेदवार आहे संजय पाटील. आता मुंबई उत्तर मध्य वर्षा एकनाथ गायकवाड भारतीय राष्ट्रीय काँग्रेस यांना एकूण मते मिळाली आहे 4,45,545. ॲडव्होकेट उज्ज्वल निकम भारतीय जनता पक्ष यांना मते मिळाले आहे 4,29,031. विजय उमेदवार आहे वर्षा एकनाथ गायकवाड. मुंबई दक्षिण मध्य अनिल देसाई shiv sena उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना मतं मिळाले आहे 3,95,138. राहुल शेवाळे shiv sena यांना मते मिळाले आहे 3,41,754. अनिल देसाई हे विजयी उमेदवार आहे. मुंबई दक्षिण अरविंद सावंत shiv sena उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना मते मिळाले आहे 3,95,655. तर यामिनी जाधव shiv sena यांना मतं मिळाले आहेत या ठिकाणी 3,42,982. आता रायगडमधून पाहूया, सुनील दत्तात्रय तटकरे राष्ट्रवादी काँग्रेस 5,08,352. अनंत गीते shiv sena उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना मते मिळाले आहे 4,25,568. या ठिकाणी विजय उमेदवार आहे सुनील दत्तात्रय तटकरे.
आता मावळमधून पाहूया, श्रीरंग आप्पा चंदू बारणे shiv sena 6,92,832. या ठिकाणी सजोग पाटील shiv sena उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना मतं मिळाले आहे 5,96,217. या ठिकाणी विजयी उमेदवार आहे श्रीरंग अप्पा चंदू बारणे. आता पुण्यामधून पाहूया, मुरलीधर मोहोळ भारतीय जनता पक्ष यांना मतं मिळाले आहे 5,84,728. या ठिकाणी रवींद्र धंगेकर भारतीय राष्ट्रीय काँग्रेस यांना मतं मिळाले आहे 4,61,690. या ठिकाणी विजय उमेदवार आहे मुरलीधर मोहोळ. आता बारामतीतून सुप्रिया सुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांना मतं मिळाले आहे 7,32,312. या ठिकाणी विजय उमेदवार आहे सुप्रिया सुळे. त्यांच्यासोबत होत्या सुनेत्रा अजितदादा पवार राष्ट्रवादी काँग्रेस यांना मतं मिळाले आहे 5,73,979. आता शिरूरमधून पाहूया, डॉक्टर अमोल कोल्हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांना मतं मिळाले आहे 6,98,692. या ठिकाणी शिवाजी आढळराव राष्ट्रवादी काँग्रेस यांना मते मिळाले आहे 5,57,741. अहमदनगरमधून पाहूया, निलेश लंके राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांना मतं मिळाले आहे 6,24,797. आणि सुजय राधाकृष्ण विखे पाटील भारतीय जनता पक्ष यांना मतं मिळाले आहे 5,95,868. या ठिकाणी विजय उमेदवार आहे निलेश लंके. शिर्डीमधून पाहूया, भाऊसाहेब राजाराम वाघचौरे shiv sena उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना मतं मिळाले आहे 4,76,900. या ठिकाणी सदाशिव किसनराव लोखंडे shiv sena यांना मतं मिळाले आहे 4,26,371. या ठिकाणी विजय उमेदवार आहे भाऊसाहेब वाघचौरे. आता बीडमधून पाहूया, बजरंग सोनवणे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांना मतं मिळाले आहे 6,83,950. पंकजा मुंडे भारतीय जनता पक्ष यांना मतं मिळाले 6,77,397. या ठिकाणी विजय उमेदवार आहे बजरंग सोनवणे. आता उस्मानाबाद धाराशिव ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर shiv sena उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना मतं मिळाले आहे 7,48,752. आणि अर्चना पाटील राष्ट्रवादी काँग्रेस यांना मतं मिळाले आहे 4,18,906. या ठिकाणी विजय उमेदवार आहे ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर. लातूरमधून पाहूया, शिवाजी काळगे या ठिकाणी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस यांना मतं मिळाले आहेत 6,09,021. या ठिकाणी सुधाकर तुकाराम श्रंगे भारतीय जनता पक्ष यांना मतं मिळाले आहे 5,47,140. विजय उमेदवार आहे शिवाजी कळगे.
आता 42वा जिल्हा पाहूया, सोलापूर. प्रणिती सुशीलकुमार शिंदे, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस यांना मतं मिळाले आहे 6,20,225. या ठिकाणी राम सातपुते, भारतीय जनता पक्ष यांना मतं मिळाले आहे 5,46,028. या ठिकाणी विजयी उमेदवार आहे प्रणिती सुशीलकुमार शिंदे. माढामधून पाहूया, धैर्यशील मोहिते पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांना मतं मिळाले आहे 6,22,213. या ठिकाणी रणजितसिंह नाईक निंबाळकर, भारतीय जनता पक्ष यांना मतं मिळाले हे 5,01,376. या ठिकाणी विजय उमेदवार आहे धैर्यशील राजसिंह मोहिते पाटील. आता 44वा जिल्हा पाहूया, सांगली. विशाल प्रकाश बापू पाटील, अपक्ष या ठिकाणी यांना मतं मिळाले हे 5,71,666. आणि संजय काका पाटील, भारतीय जनता पक्ष यांना मतं मिळाले आहे 4,71,613. या ठिकाणी विजयी उमेदवार आहे विशाल प्रकाश बापू पाटील. आता सातारामधून पाहूया, श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, भारतीय जनता पक्ष यांना मतं मिळाले हे 5,71,134. शशिकांत जयवंतराव शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांना मतं मिळाले हे 5,68,000 म्हणजे 38,363. आणि या ठिकाणी विजयी उमेदवार आहे श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले. या ठिकाणी रत्नागिरी सिंधुदुर्गमधून पाहूया, नारायण तातू राणे, भारतीय जनता पक्ष यांना मतं मिळाले आहे 4,48,514. आणि विनायक राऊत, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना मतं मिळाले हे 4,00,656. तर या ठिकाणी नारायण राणे हे विजयी उमेदवार झालेले आहेत. आता 47वा जिल्हा पाहूया, कोल्हापूर. छत्रपती शाहू शहाजी, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस यांना मतं मिळाले आहे 7,54,522. या ठिकाणी संजय सदाशिवराव मंडलिक शिवसेनामधून उभे होते, यांना मतं मिळाले आहे 5,99,558. या ठिकाणी विजयी उमेदवार आहे छत्रपती शाहू शहाजी. 48वा जिल्हा पाहूया, शेवटचा हातकणंगले. या ठिकाणी धैर्यशील माने, शिवसेना 5,20,190 मतं यांना मिळाले आहे. आणि त्यांच्या बाजूला होते सत्यजित बाबासाहेब पाटील, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना मतं मिळाले आहे 5,06,764. या ठिकाणी विजयी उमेदवार आहे धैर्यशील संभाजीराव माने. तर अशा प्रकारे महाराष्ट्रातील हे महाकव्हरेज होतं. तब्बल 48 जिल्ह्यातील विजयी खासदाराची यादी आणि त्यांना मतं मिळाले आणि जे निवडून नाही आले त्यांचीसुद्धा मतं तुमच्यापर्यंत पोहोचवले. या ठिकाणी अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा.